महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
नवरात्र महोत्सवात शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उगारलाय. परिमंडळ एक मधील फरासखाना, विश्रामबाग, समर्थ, खडक, डेक्कन, शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील परिसरामधील त्रेचाळीस सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांची कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त कृषिकेश रावले यांनी ही कारवाई केली आहे. कारवाई करण्यात आलेल्या सराईतांविरोधात बेकायदा शस्त्र बाळगणं, बेकायदा दारू विक्री, खुनाचा प्रयत्न असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी काही जण गुंड टोळ्यांशी संबंधित आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त रावले यांनी दिली. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी पाच सप्टेंबर रोजी नानापेठेत टोळी युद्धातून आंदेकर टोळीनं आयुष कोमकर याचा खून केला होता. त्यानंतर कोथरूड भागात निलेश घायवळ टोळीतील सराईतांनी एकावर पिस्तुलातून गोळीबार केला. तसेच या भागात दहशत माजवण्यासाठी एका तरुणावर कोयत्यानं वार केले होते. या पार्श्वभूमीवर नवरात्र महोत्सवाच्या काळात पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.